उपस्थित होत्या. केंद्रीय आयुष मंत्रालयानं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर आज दिल्लीतल्या विज्ञान भवन इथं योग कनेक्ट 2025 या जागतिक शिखर परिषदेचं आयोजन केलं आहे. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग ही या परिषदेची संकल्पना आहे. या अंतर्गत जागतिक स्तरावर योग पद्धतीच्या महत्त्वावर आणि आरोग्यवर्धक जीवनशैलीवर तपशीलवार चर्चा होणार आहे. ही परिषद संमिश्र स्वरूपात अर्थात सहभाग घेणारे प्रत्यक्ष तसंच दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातूनही यात सामील होऊ शकणार आहेत. अमेरिका, बहरीन यांसारख्या अनेक देशातील आंतरराष्ट्रीय योग संस्था, आरोग्यसेवा व्यावसायिक आणि योगतज्ज्ञ असे 1000हून अधिक प्रतिनिधी परिषदेत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी होणार आहेत. योग पद्धतीत महत्त्व, त्याचे मानसिक आणि शारीरिक लाभ, आयुर्वेद आणि योग यांचा समन्वय यावर तज्ज्ञांची सत्र आयोजित केली जाणार आहेत. जगभरातल्या योग संस्था आणि आरोग्यविषयक काम करणारे यांचा सहभाग या परिषदेला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ प्रदान करेल. आयुष मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि समाजमाध्यम व्यासपीठांवर त्यांचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. लहान मुलांच्या सुदृढ आणि निरोगी